युनायटेड एज्युकेशन सोसायटीच्या न्यू भारत हायस्कूल अंजनवेलमध्ये जागतिक योगा दिन साजरा करण्यात आला. मुलांना दैनंदिन जीवनामध्ये योगाचे महत्त्व सांगण्यात आले व त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या योग साधना शिकवण्यात आल्या. जिथे योग वसे तिथे रोग नसे, अशा प्रकारे योगाचे महत्त्व सांगितले. त्यामध्ये वृक्षासन, ताडासन, प्राणायाम, त्रिकोणासन इत्यादी योग प्रकार विद्यार्थी व उपस्थितांकडून करून घेण्यात आले. मुख्याध्यापक जी एम शेरप्यादे, क्रीडा शिक्षिका ए एम पावसकर आणि शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.